नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामधील अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणते शेतकरी पात्र आहेत, हेक्टरी किती रुपये मदत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होत आहे, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या जिल्ह्यातील कोणते कोणत्या तालुक्यामध्ये ही मदत वितरित होणार आहे, याच्या संदर्भात मित्रांनो संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील आणि अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अकोला जिल्ह्यातील जवळपास मित्रांनो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा व्हायला सुरुवात लवकरच होणार आहे. कारण की मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. अकोला जिल्ह्यातील एकूण पात्र शेतकरी दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी आणि या शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख रुपये निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, हे अपडेट जे आहे जिल्ह्याच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अकोला जिल्ह्यातील दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांपैकी एक लाख चौसष्ट हजार आठशे दोन शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावरून पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या असून उर्वरित अकोला जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार तीनशे शहाऐंशी शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा असा अकोला जिल्ह्यातील व आनंदाची बातमी अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आहे. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांपैकी एक लाख चौसष्ट हजार आठशे दोन शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर पोर्टलवर अपलोड करण्यात आलेला आहे. आणि ज्या या शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड केल्यामुळे या शेतकऱ्यांना व्ही के नंबर सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांनी लवकरात लवकर सीएससी सेंटरवर भेट देऊन आपल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे खात्यात येण्याकरिता तुमच्या ई केवायसी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे एक लाख चौसष्ट हजार आठशे दोन शेतकऱ्यांची ई केवायसी करणे सध्या सुरू आहे आणि याच्या व्यतिरिक्त एक्क्याऐंशी हजार तीनशे शहाऐंशी शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करणे सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत या अकोला जिल्ह्यातील दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना हे अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत भेटणार आहे. तर मित्रांनो, ही मदत जी आहे नोव्हेंबर अखेर झालेल्या पावसामुळे जे काही अतिवृष्टी अवकाळी पाऊस पडलेला होता त्या नोव्हेंबर अखेर झालेल्या पावसामुळे नुकसानीचे पैसे हे आहेत. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण जर संपूर्ण गावनिहाय जर अकोला जिल्ह्यातील जर बघितलं तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जवळपास नोव्हेंबर अखेर झालेल्या पावसामुळे अकोला जिल्ह्यातील एक हजार सातशे बावन्न गावातील दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचं एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टर वरील जवळपास एवढ्या हेक्टर क्षेत्रावरील कापूस असेल, तूर असेल, याचबरोबर ज्वारी असेल, हरभरा असेल, गहू असेल किंवा कांदा असेल, केळी असेल, पपई असेल, आंबा, मोसंबी, पेरू, संत्रा, डाळिंब इत्यादी पिकांचं रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि एकंदरीत अकोला जिल्ह्यातील एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टर वरील क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि या बाधित झालेल्या या शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. एकंदरीत मित्रांनो अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांमध्ये ही मदत वितरित केली जाणार आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो अकोला जिल्ह्यातील अकोट तालुका असेल, अकोला तालुका असेल, तेल्हारा असेल, याचबरोबर पातूर असेल, बार्शी टाकळी असेल किंवा बाळापूर असेल किंवा मूर्तिजापूर असेल, या अकोला जिल्ह्यातील पात्र सात तालुक्यातील दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेला आहे. या शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाखाचा एवढा मोठा निधी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो, आता अकोला जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार आठशे दोन शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून अपलोड करण्यात आल्यामुळे या सर्व शेतकऱ्यांनी आपली केवायसी करणे बंधनकारक आहे. केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये ही अवकाळी अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार नाहीत. यादीला आपलं नाव बघावं, यादीला नाव असेल तर सीएससी सेंटरला भेट देऊन आपण केवायसी करणे अत्यंत बंधनकारक आहे. तुम्ही जर केवायसी केली नाही तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. आणि मित्रांनो राज्य व केंद्र सरकारच्या एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुप्पट वाढ करण्यात आलेली असून याच्यामध्ये दुप्पट वाढ म्हणजे हेक्टरी पहिला अनुदान आठ हजार सहा हजार आठशे होतं, त्याला वाढवून तेरा हजार सहाशे रुपये सरकारने जिरायत पिकासाठी केलं. याचबरोबर बागायत पिकासाठी हेक्टरी सतरा हजार पाचशे होतं, ते वाढवून मित्रांनो जवळपास सत्तावीस हजार हेक्टरी केलं. याचबरोबर बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे होतं, ते वाढवून राज्य सरकारने राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी छत्तीस हजार रुपये केलं. आणि याच निकषाप्रमाणे या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत भेटणार आहे. जिरायत पिकासाठी छत्तीस हजार सॉरी जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये राज्य सरकारच्या एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषामध्ये दुप्पट वाढ करून तीन हेक्टर पर्यंतच्या मर्यादेमध्ये वाढ केलेली आहे आणि तीन हेक्टर पर्यंत अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही अवकाळी अतिवृष्टीची भरपाई मदत वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हे अपडेट आहे चौदा मार्च दोन हजार चोवीसचं आणि चौदा मार्चला जवळपास अकोला जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार आठशे दोन शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आल्यामुळे या शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर केवायसी केलेली असेल तर केवायसी केलेली असेल तर केवायसी केल्यावर चोवीस तासाच्या आत किंवा चोवीस तासामध्ये किंवा जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या खात्यावरती ही अवकाळी अतिवृष्टीची भरपाई जमा होत असते. तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही भरपाई जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जे काही जिल्हे आहेत त्याही जिल्ह्यां त्याही जिल्ह्यामध्ये ही अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करणे सुरू आहे. आणि ज्या ज्या जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी आपलं व्हीके नंबर जर आलेला असेल तर लवकरात लवकर आपली ई केवायसी करून घेणे बंधनकारक आहे. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ई केवायसी. तुम्ही जर ऑनलाईन तुमच्या अवकाळी नुकसान भरपाई किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाईची जर ई केवायसी केलेली नसेल तर तुमच्या खात्यावरती हे अनुदान जमा केलं जाणार आहे, जमा केलं जाणार नाही. परंतु तुम्ही जर केलेली असेल तर कोणताही प्रॉब्लेम नाही, आज ना उद्या ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणारच आहे. परंतु त्याच्यामध्ये एक महत्त्वाची अट राज्य सरकारने घातलेली आहे ती म्हणजे ई केवायसी. आणि केवायसी केल्याशिवाय हे पैसे सगळे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते की मोबाईलवरून ई केवायसी करता येते का, तर याचं उत्तर आहे नाही. तुम्हाला सीएससी सेंटरला भेट देऊनच तुम्हाला तुमची ई केवायसी करणे बंधनकारक आहे. तिथून तुमचं व्यवस्थितरित्या केवायसी केले जाईल. तर मित्रांनो, आपण या अकोला जिल्ह्यातील संपूर्ण अपडेट आपण तालुकानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये जवळपास अकोला जिल्ह्यातील दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी पात्र शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख रुपयाचा अवकाळी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता जे जे याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्ह्याचे अवकाळी अतिवृष्टीचे पैसे येतील किंवा केवायसी झाल्यानंतर शेतकऱ्यांना सांगलं जाईल. तर अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट येण्या येण्याकरिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शेवटी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.